सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक एक हजार एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक दोनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, कम जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. आवक चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई. आवक पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पन कमीत कमी दर दीडशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.